वेंगुर्ला तालुक्यातील मातोंड इथं बाबा रेडकर यांच्या घरामधील एका अडगळीच्या खोलीत त्यांना सापाचं एक पिल्लू आढळून आलं. लगेच बाजूला आणखीन एक पिल्लू आढळून आलं. त्यांनी तात्काळ तुळस येथील सर्पमित्र महेश राऊळ यांना संपर्क करत सापांची माहिती दिली. महेश राऊळ यांनी तातडीनं तिथं पोहोचत ती पिल्लं रेस्क्यू करून आणखीन आजूबाजूला बघितल्यावर त्यांना एक एक करत तब्बल 11 पिल्लं रेस्क्यू केले. त्यांनी त्या घरातील सर्वांना मार्गदर्शन करत धीर दिला आणि ती पिल्लं नानेटी या जातीची असून बिनविषारी असल्याचं सांगितलं. आपण त्यांना न मारता संपर्क करून जीवनदान दिल्याबद्दल त्यांचे आभारही मानले. त्यांनी ही बातमी वन विभागालाही कळवली. महेश राऊळ यांनी त्या पिल्लांना सुरक्षितपणे नैसर्गिक अधिवासात सोडून दिलं. महेश राऊळ हे पंचक्रोशीत सर्पमित्र आणि रक्तमित्र म्हणून प्रसिद्ध आहेत. ते रात्री अपरात्री कोणाच्याही घरात साप आला आणि कॉल आल्यावर लगेच त्या ठिकाणी पोहोचतात. त्यांनी आजवर केलेल्या सर्प बचाव जनजागृतीचा परिणामाचं स्वरूप म्हणून लोक आता सापांना न मारता जीवनदान देण्यासाठी प्रवृत्त होत आहेत. ही बाब समाधानकारक आहे.